<laughs> ला ला था था आली। आली मला सकाळी पाच वाजता आपल्याला मुंबईला जायचंय म्हणून त्यांना आपल्याला पंकजा ता वीस लाखाच पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलिलं आणि कळम चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली गाडी गेली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशन मधून गाडी आली आणि मला कळम चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडा आवडला दोरीने पण पॅक आवडलं नाही ना दोन्ही हाताशी मध्ये घालून ठेवलेले होते त्याच्यामुळं काय झालं नाही त्याच्यानंतर इथं पाठवा त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं पायाला कुलूप लावला साखळी लावून हाताला दाव बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते माझ्या खिशेतले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईल मध्ये माझे एक्कावन्न हजार रुपये पे वर आहे माझं ज्ञानेश्वर गणपती हिंगळे मूळ कळमंबा राहतो चंदन सावरवाला माझं बांधकाम आहे मी असा राहायला केजलाय ज्यांनी उचललं तुम्हाला ओळख आहे आहे ओळख आहे दत्ता तांदळे म्हणून कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही त्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो तुम्ही यानंतर वगैरे घरी जाणार अजून तक्रार दाखल केलेली नाही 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 मी आता इथून मधून आलेलो राहणार हा त्याच्यामुळे तक्रार कोडली मला जायलाच ही नाही ना माझे तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड आपल्या केस पोलिस स्टेशन मधून निघालेली मॅप पाहिलेली सकाळी पाच वाजता तर केच पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय मी बीडला ऑफिसला तक्रार करून पोलिस मॅनेज झालेली पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना त्याच्यामुळे पोलीस गाडी कोणाची समजायची जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून